Shree swami samarth. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी बोलणार आहे मुख्य दरवाजाशी संबंधित काही अत्यंत महत्त्वाचे नियम. घराचा मुख्य दरवाजा खूप महत्त्वाचा आहे, कारण सर्व प्रकारची ऊर्जा घराच्या मुख्य दरवाजातूनच आपल्या घरात प्रवेश करते. मग ती सकारात्मक ऊर्जा असो किंवा नकारात्मक ऊर्जा, सर्व ऊर्जा मुख्य दरवाजातूनच प्रवेश करते. आपण कोणत्या प्रकारची ऊर्जा आपल्या घरात आकर्षित करत आहोत हे आपल्या मुख्य दरवाजाच्या देखभालीवर अवलंबून असतं. त्यामुळे तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. आणि हो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत अशा काही गोष्टी शेअर करणार आहे ज्या तुम्ही तुमच्या घराच्या किचनमधून घेऊन रोज सकाळी उठल्याबरोबर तुम्ही ते उपाय करू शकता. तुमच्या मुख्य दरवाजासमोर तुम्ही ते ठेवू शकता. मुख्य दरवाजासमोर लावल्यास तुमच्या घरात सकारात्मकता ऊर्जा नेहमी राहील आणि घरातील बाहेरून येणारी सर्व नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी हा उपाय खूप महत्त्वाचा आहे. एक अतिशय सोपा उपाय आहे, तुम्हाला नक्कीच फायदा होईल. शास्त्रानुसार जर आपण घराचा मुख्य दरवाजा स्वच्छ ठेवला तर देवी लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करते. आणि हो, शास्त्रानुसार आपल्या घराच्या दारात पितरांचाही वास मानला जातो. त्यामुळे घराचे मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ आणि नीटनेटके ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. रोज सकाळी उठल्यावर घराची साफसफाई करताना घराचे मुख्य प्रवेशद्वारही पूर्णपणे स्वच्छ करावे. आता घर स्वच्छ करण्याची योग्य वेळ कोणती असा प्रश्न अनेकांच्या मनात असेल. कोणत्या वेळी घर झाडून घ्यायचं आणि घराची साफसफाई करण्यासाठी सूर्योदयापूर्वीची कोणती वेळ आहे? याचा अर्थ असा नाही की इतरांनी सूर्योदयानंतर झाडूच मारू नये. तुम्ही हे नक्की करू शकता, पण सकाळी पहिला झाडू प्रथम स्वच्छता ही कधी करावी तर ते सकाळी सूर्योदयाच्या आधी असावी. सूर्याची किरणं पृथ्वीवर पडणार त्यापूर्वी घराची साफसफाई करावी हे लक्षात ठेवा. आता अनेकांना प्रश्न पडतो की सकाळी इतका वेळ आपल्याकडे नसतो, आम्हाला नीट साफसफाई करता येत नाही, कारण मुलांना सकाळी शाळेत घेऊन जायचं असतं आणि इतर अनेक कामे करायची असतात. पण आम्ही सकाळी उठल्यावर अशा परिस्थितीमध्ये काय करू शकतो? तर भक्त हो, सूर्योदयापूर्वी झाडू जरूर घ्यायचं आहे. त्यानंतर झाडू लावताना घरामध्ये सर्वत्र थोडासा झाडू लावा आणि मगच घराचा प्रवेशद्वार तुम्ही झाडून घ्यायचा आहे. म्हणजे नियम बनवा, झाडू लावण्यापूर्वी घराचे मुख्य प्रवेशद्वार थोडे क्लीन करा आणि त्यानंतर तुम्ही झाडू शकता. तुम्हाला जे काही झाडून घ्यायचं आहे किंवा पुसायचं आहे ते तुम्ही करू शकता.
जर तुमच्या घरी कोणी मेड येत असेल तर तिच्या येण्याआधी सकाळी सर्वप्रथम एक झाडू कुटुंबातील सदस्यांनी एकदा घरातून झाडून साफसफाई जरूर करावी, हे लक्षात ठेवा. आणि हो, आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे जी तुम्ही लक्षात ठेवायला पाहिजे. घराचे मुख्य प्रवेशद्वार तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे, कारण ते तुमच्या पूर्वजांचे स्थान मानले जाते. घराच्या मुख्य प्रवेशद्वारातूनच देवी लक्ष्मी आई आपल्या घरात प्रवेश करते. त्यामुळे घराचे प्रवेशद्वार स्वतः स्वच्छ करावे. तसेच घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर स्वतः पाणी शिंपडावे. मेड घरी येत असली तरीही अर्थात ती तुमच्या घरची कामे नंतर करू शकते. प्रथम स्वच्छता स्वतः करा हे लक्षात ठेवा. आणि कमीत कमी सांगायचे झाले तर हे खूप लहान काम आहे, पण हे काम केल्याने तुमचा पितृदोष हा नाहीसा होतो, तुमचे सर्व अडथळे दूर होतात. पहिला नियम आहे जो तुम्ही पाळला पाहिजे. तर बघा, तुम्ही खूप अडचणीत असाल, आर्थिक संकटात आहात, म्हणजेच व्यवसाय करता करता घरात पण नेहमी पैशांची कमतरता असते, आर्थिक अडचणी कायम असतात, तर आपण नेहमी कर्जात राहता, घरात कोणतंही शुभकार्य होत नाही, कोणतंही काम केलं जात नाही. ज्या दिवशी तुमच्या घरात पूजा हवन वगैरे असेल तर त्या शुभ दिवशीही तुमच्या घरात वादविवाद हे नक्की होतात. तुमच्या घरात अशी परिस्थिती उद्भवल्यास तुम्ही काय करावे? पहा, या सर्व समस्यांपासून मुक्त होण्यासाठी एक अतिशय सोपा उपाय आहे जो तुम्ही अवश्य करा. यासाठी तुम्ही काय करावे? तुम्ही काही आंब्याची किंवा अशोकाची पाने घ्या, घरी आणा आणि ही सर्व पाने नीट धुवून घ्या, ते स्वच्छ करा. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही प्रत्येक पानावर थोडी हळदी किंवा कुंकू लावून टिळक लावू शकता किंवा वेळ असल्यास प्रत्येक पानावर श्री लिहू शकता, ओम लिहू शकता, कोणतेही शुभचिन्ह लिहा. आपण इच्छित असल्यास तुमच्या अनामिकेने हळदी कुंकू लावा आणि त्यावर बिंदी लावा किंवा ओम काढा. नंतर तुम्ही हे सर्व पाने एका लाल धाग्यात किंवा हिरव्या किंवा पिवळ्या धाग्यात बांधून तोरण बनवा. सकाळी तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ हे लावायचं आहे. दर शुक्रवारी हे करा, म्हणजे दर शुक्रवारी एक तोरण बनवा आणि दारावर लावा किंवा शनिवार रविवार आठवड्यातून एकदा तुम्ही हे बनवू शकता. पुढच्या शुक्रवारी हे तोरण काढून दुसरे तोरण बसवा. असे 5 शुक्रवार नियमित केल्यास श्रद्धा ठेवा, तुमच्या घरात नक्कीच बदल होतील.
समस्या कितीही मोठ्या असल्या तरीही, कितीही अडचणी असल्या तरीही त्या नक्कीच दूर होतात. भक्त हो, एखाद्याचे घर रंगवलेले पाहून, दाराला तोरण लावलेले पाहून आपल्याही मनात विचार येतो की त्या घरात काहीतरी शुभकार्य असेल. या घरात कोणतीही पूजा असू शकते किंवा हवन असू शकते. कोणतेही शुभकार्य झाले आहे का असे आपल्या मनात प्रश्न येतो. म्हणजे दारात तोरण दिसताच तुमच्या मनात एक सकारात्मक ऊर्जा किंवा सकारात्मक विचार येतात. आणि बघा, असंच तुमच्या दारावर लावलेलं तोरण पाहून इतरांनाही सकारात्मक वाटेल. प्रत्येकजण सकारात्मक ऊर्जेने भरून जातो. तुमच्या घरातही हळूहळू शुभकार्य सुरू होतात. सकारात्मक ऊर्जा येऊ लागते. कारण आपण कोणाला जे देतो ते आपल्याकडून दिलेली सकारात्मक ऊर्जा आपल्याला परत मिळते. जर तुम्ही रोज घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर रांगोळी काढली तर यामुळे घरात लक्ष्मीचा वास राहतो. घरात सकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करते, मग लक्ष्मी वास करते. फक्त तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर छोटीशी रांगोळी काढा आणि बघा, रांगोळी काढायला वेळ जास्त लागत नाही. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही रंगाने रांगोळी काढू शकता किंवा रंगीत तांदूळ घेऊ शकता. म्हणजे तांदळाला हळदी आणि कुंकू लावून रंग द्या आणि तुम्ही रंगीबेरंगी तांदळाची रांगोळी काढू शकता. किंवा तुमच्याकडे फुले उपलब्ध असतील तर तुम्ही फुलांनाही रांगोळी काढू शकता. जर तुम्ही सकाळी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर रांगोळी काढली तर तुमच्या घरात दिवसभर सकारात्मक ऊर्जा राहते. तुमच्या घरात नेहमी सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो आणि कोणतीही नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरात प्रवेश करू शकत नाही. म्हणून रोज सकाळी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर छोटीशी रांगोळी काढण्याचा प्रयत्न करा. आंघोळ करूनच रांगोळी काढावी लागते हे लक्षात ठेवा. आणि हो, रांगोळी काढण्यापूर्वी घराचा मुख्य दरवाजा उघडा असायला हवा. लक्षात ठेवा की तुम्ही घराच्या दाराची चौकट कोणत्याही पाण्याने स्वच्छ करू शकता. उंबरठा तुम्हाला धुवून घ्यायचा आहे. पण शास्त्रानुसार जर आपण आपल्या घराच्या स्वयंपाकघरात रोज रात्री थोडे पाणी ठेवले तर याचा अर्थ तुम्ही भांड्यात थोडे पाणी भरून ते ठेवू शकता. उदाहरणार्थ तुमच्याकडे तांब्याचे मोठे भांडे असेल तर खूप चांगले होईल आणि जर तुमच्याकडे तांब्याचे भांडे नसेल तर तुम्ही कोणतेही भांडे घेऊ शकता.
उदाहरणार्थ, जर तुमच्याकडे स्टीलचे भांडे आहे मग तुम्ही त्याचाही वापर करू शकता. म्हणजे त्यामध्ये शुद्ध पाणी भरून ठेवा आणि सकाळी उठल्यावर घर झाडून घ्या. घराचे मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ केल्यावर ते पाणी घराच्या मुख्य प्रवेशद्वारापर्यंत नेऊन संपूर्ण मुख्य प्रवेशद्वार शिंपडायचं आहे. याचा अर्थ सर्वप्रथम तुम्हाला त्याच पाण्याने दरवाजाची चौकट धुवावी लागेल. यानंतर तुम्हाला हवे असल्यास तुम्ही इतर पाणी देखील वापरू शकता. शास्त्रानुसार जेव्हा आपण स्वयंपाकघरात तांब्याच्या भांड्यात स्वच्छ पाणी भरून ठेवतो, ते रात्रभर ठेवतो आणि सकाळी आपल्या घराचे मुख्य प्रवेशद्वार त्याच पाण्याने स्वच्छ करतो, तर ते पाणी प्रवेशद्वारावर शिंपडले तर सकारात्मक ऊर्जा आपल्या घरात प्रवेश करते. घरात कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा असेल तर ती निघून जाते आणि घरात स्थिर लक्ष्मी वास करते. घरात कितीही आर्थिक कोंडी असली तरीही ती निघून जाते. घरात कलह असेल तर तो संपतो. जर घरामध्ये सदस्यांना खूप दिवसांपासून आजार होत असतील आणि कोणतीही व्यक्ती आजारी पडत असेल तर हा उपाय केल्याने घरातील रोग हे दूर होतात. तुमच्या घरात पितृदोष असेल तर यामुळे तुमच्या घरात अडचणी येतात. जर जीवनात काही समस्या येत असतील किंवा असे म्हणतात की पितृदोषामुळे तुमच्या घरातील सर्व कामे थांबली आहेत, तर हा उपाय करून पहा. तुमचे पितृ हे नक्कीच आनंदी होतील आणि तुमच्या कामातील सर्व अडथळे दूर होतील. या एका भांड्यात ठेवलेल्या पाण्याने तुमच्या घरात वास्तुदोष असेल तर तोही दूर होतो. जेव्हा तुमच्या घरात कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष असतो, जवळपास प्रत्येकाच्या घरात वास्तुदोष असतो. वास्तुदोष दूर करण्यासाठी हा उपाय सर्वोत्तम उपाय आहे. तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात. पण हे पाणी तुमच्या स्वयंपाकघरातील असावं हे लक्षात ठेवा. तर आता घराच्या दाराची चौकट पहा. आपण घराचा मुख्य दरवाजा नेहमी स्वच्छ करतो, पण काही खास नियमांचे पालन केले तर आपल्या आयुष्यातील अनेक समस्या या दूर होतात. आता हे काम करण्यासाठी ही सर्वोत्तम वेळ कोणती? तर आहे ब्रह्ममुहूर्त. सकाळी 5च्या आधी हे केले तर खूप उत्तम होईल. पण समजा तुम्ही सकाळी 5च्या आधी करू शकत नसाल तर सूर्योदयापूर्वी करा. म्हणजे सूर्यकिरण मुख्य दरवाजावर पडण्याआधी तुमचा घराचा मुख्य प्रवेशद्वार साफ करावा आणि हे पाणी आपल्या दरवाजावर शिंपडावे आणि मुख्य दरवाजाच्या संबंधित जी काही पूजा केली जाते ती पहा. जसे अनेक लोक उंबरठ्याची पूजा करतात, तर सूर्योदयापूर्वी याचे महत्त्व आहे. सूर्योदयानंतर दिवा लावा, रांगोळी काढा, फुलावर काढा. पण जर काहीच फरक पडत नसेल तर म्हणजेच तुम्ही अडचणीत आहात, तुमच्या आयुष्यात समस्या बऱ्याच काळापासून कायमस्वरूपी आहेत, संपत नाहीत. तुम्ही कितीही उपाय केले तरी जर तुम्हाला त्या उपायांचा फायदा होत नसेल तर हे लक्षात ठेवा. सकाळी सूर्योदयापूर्वी उठून मुख्य दरवाजा स्वच्छ करून घर स्वच्छ करा. मुख्य दरवाजा स्वच्छ करा. मुख्य गेटवर पाणी शिंपडा. त्यानंतर आंघोळ करून घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर रांगोळी काढा, त्यावर दिवा लावा. हे दररोज सूर्योदयापूर्वी करा, ब्रह्ममुहूर्तावर करा. माझ्यावर विश्वास ठेवा. यास फक्त 21 दिवस करा किंवा यापूर्वी 21 दिवसही लागणार नाहीत. बदल घडायला सुरुवात होतील असा विश्वास आहे. हे करा, तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. धन्यवाद तुमचा किमती वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच चांगली माहिती घेऊन. तोपर्यंत Shree swami samarth.